अकोला पोलीस दलातर्फे मिशन उडान अंतर्गत अंमली पदार्थ मृत्यूचा मार्ग पोस्टर स्पर्धेतील विजेत्यांचे माननीय पोलीस अधीक्षक यांचे शुभहस्ते बक्षिसे व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. 26 जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त अकोला जिल्हा पोलीस दलाच्या वतीने पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली मिशन उडान या उपक्रमाअंतर्गत विविध जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पथनाट्य सादरीकरण, शाळा भेटी, व्यसनमुक्ती प्रतिज्ञा, पोस्टर स्पर्धा यासारख्या विविध प्रकारच्या उपक्रमांचा समावेश होता. या सर्व उपक्रमांना अकोला जिल्ह्यातील नागरिक, विद्यार्थी आणि सामाजिक संस्थांनी भरघोस प्रतिसाद दिला. मिशन उडान अंतर्गत आयोजित केलेल्या अंमली पदार्थ मृत्यूचा मार्ग या विषयावर आधारित पोस्टर स्पर्धेचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये व्यसनमुक्तीचा जागर निर्माण करणे हा होता. या स्पर्धेमध्ये अ गट आणि ब गट या दोन गटामध्ये विभागणी करून विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्ती, अंमली पदार्थाचे दुष्परिणाम आणि आरोग्यदायी जीवनशैली या विषयावर आधारित आकर्षक आणि प्रभावी पोस्टर तयार केली होती. अंमली पदार्थ मृत्यूचा मार्ग या विषयाला अनुसरून पोस्टर स्पर्धेमध्ये सुमारे 5400पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. दिनांक 9 जुलै 2025 रोजी पोस्टर स्पर्धेतील विजेत्यांच्या बक्षीस वितरण सोहळा पोलीस लॉन, अकोला येथे दुपारी 4 वाजता उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक. कार्यक्रमाच्या सुरुवातीला वृक्ष देऊन मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर मिशन उडान व ऑपरेशन प्रहार लोगोचे माननीय पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर उपविभाग यांनी केले. त्यांनी मिशन उडान उपक्रमाचा उद्देश आणि त्याची गरज यावर प्रकाश टाकला. त्यांनी सांगितले की अंमली पदार्थाचे व्यसन हा समाजासाठी एक गंभीर धोका असून तरुण पिढीला या विळख्यातून बाहेर काढणे ही सामूहिक जबाबदारी आहे. त्यानंतर एन्करेज फाउंडेशन यांच्याकडून निर्मित अंमली पदार्थ मृत्यूचा मार्ग याविषयी पथनाट्य सादर करण्यात आले. त्यानंतर सदर कार्यक्रमात पोस्टर स्पर्धेतील विजेती व सहभागी विद्यार्थी: अ गटातील प्रथम क्रमांक कुमारी प्राची विनोद तायडे, 5000 रुपये रोख बक्षीस. द्वितीय क्रमांक कुमारी हंसिका पेढीवाल, 3000 रुपये रोख बक्षीस आणि तृतीय क्रमांक कुमारी अक्षरा शशिकांत पाटील, 1000 रुपये रोख बक्षीस. त्याचबरोबर ब गटातील प्रथम क्रमांक कुमारी मधुरा थोरात, 5000 रुपये रोख बक्षीस.
द्वितीय क्रमांक कुमारी गायत्री खोटरे, 3000 रुपये रोख बक्षीस. तृतीय क्रमांक कुमारी मोहिनी राजकुमार विश्वकर्मा, 1000 रुपये रोख बक्षीस व प्रमाणपत्र पोलीस अधीक्षक अकोला यांच्या शुभहस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच इतर 120 विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर प्रशस्तीपत्र देण्यात आले. याचबरोबर या उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवणाऱ्या सामाजिक संघटना एन्करेज फाउंडेशन, साने गुरुजी मंडळ पातूर, नाट्यकर्मी युवा मंच, पंचफुलादेवी समाज कार्य विद्यालय खडकी, परशुराम नाईक विद्यालय बोरगाव यांनी पथनाट्य सादरीकरण केल्याबद्दल पोलीस अधीक्षकांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी आपल्या प्रेरणादायी मार्गदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी आणि युवकांनी जीवनात सकारात्मक, आरोग्यदायी सवयी आणि समाजोपयोगी कार्याची निवड करावी असे आवाहन केले. त्यांनी पुढे सांगितले की पोलीस दल हे केवळ कायदा सुव्यवस्था राखणारे नव्हे, तर समाज घडवणारेही आहे. मिशन उडानसारख्या उपक्रमामधून आम्ही तरुणांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. यावेळी सर्व जिल्ह्यातील विद्यार्थी व पालक यांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. शहरातील पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक शंकर शेळके, राखीव पोलीस निरीक्षक श्री गणेश जुमनाके, तसेच स्थानिक गुन्हे शाखा पोलीस हवालदार संदीप तवाडे, विलास बंकावार, पोलीस कॉन्स्टेबल आशिष आमले, महिला पोलीस कॉन्स्टेबल दीपाली राठोड, भारती ठाकूर, स्वप्ना चौधरी यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पल्लवी डोंगरे, पोलीस हवालदार गोपाल मुकुंदे यांनी केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.